नमस्कार, मी Nagesh Sharnagat. येत्या अठरा पाच दोन हजार पंचवीसला आपल्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळामध्ये निवडणूक आहे, संचालक आणि अध्यक्षपदाची निवडणूक आहे. तर या निवडणुकामध्ये बाबांनी आपल्याला जे आजीवन सभासद आहेत अशा सभासदांना मतदान करण्याचा अधिकार संविधानानुसार आपल्याला बाबांनी दिलं आहे. आज आपल्याला मतदान करून जे सभासद आहेत, आजीवन सभासद आहेत, यांनी मतदान करून या ठिकाणी आपल्याला योग्य असा संचालक आणि अध्यक्षपद निवडायचं आहे. तर सेवक बांधवांनो, मी जास्त मोठा व्हिडिओ न करता अडीच ते तीन मिनिटांमध्ये हा व्हिडिओ संपवणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि तुम्हाला विचार करायचा आहे, म्हणून चला वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. तर आपण काही दिवसापूर्वी आपल्याला सेवक संमेलनाच्या माध्यमातून यापूर्वीचे अध्यक्ष साहेब, दोनदाचे अध्यक्ष साहेब श्रीमान्य राजूजी मदनकर हे आपल्याला मार्गदर्शनामध्ये सांगत होते आणि योग्य असं मार्गदर्शन करत होते. यामध्ये ते मार्गदर्शन करत होते की जो सेवक त्यागी झालेला आहे त्याला मार्गदर्शकाची गरज नाही. जो सेवक त्यागी झालेला आहे त्या त्यागी सेवकाला मार्गदर्शकाची गरज नाही. म्हणजेच जो सेवक त्यागी झाला, ज्याचे न हवन कार्य झाले, तो परिपक्व सेवक झाला असं त्यांचं म्हणणं होतं आणि म्हणणं आहे ते गोष्ट खरी आहे. त्यागी सेवकाला मार्गदर्शकाची गरज नाही. मग आता तुम्हीच विचार करा की आता तेच मार्गदर्शक तेच मार्गदर्शक तुमच्यापर्यंत येत आहेत, तुम्हाला जमा करत आहेत आणि तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही याला मतदान करा, तुम्ही त्याला मतदान करा, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. तर मला हा सांगा की तुम्हाला मतदानासाठी जर मार्गदर्शक प्रेशराईज करत असेल तर तुम्ही मतदानासाठी मार्गदर्शकाची ऐकू नका. कारण कारण या ठिकाणी मार्गदर्शकांना मोह देण्यात येत आहे आणि त्यांच्यावर थोडासा काय म्हणतात प्रेशरसारखा बनवण्यात येत आहे की तुझ्याकडून तुझ्या सेवकांचं मला मतं पाहिजेत. तर सेवक बांधवांनो, तुम्ही जागृत आहात. आणि आज गोंदिया परिसरातली ही गोष्ट आहे की मार्गदर्शक काकाजी यांचं स्वर्गवास झालं आहे, पण आता त्या जो काकू आहे, एकच उदाहरण दिलं, त्या काकू सेवकांना बोलावून हा म्हणजे याला मतदान करा असं काकूंनी म्हटलं तर एकच नाही, असे कितीतरी मार्गदर्शक आहेत की जे तुम्हाला मतं आपल्या इच्छेने घालायला सांगतात. मार्गदर्शक तुम्हाला मार्गदर्शकाच्या इच्छेने मतं घालायला सांगतात. माझी दोन हाताची विनंती आहे, तुम्ही मतदानासाठी स्वतंत्र हा संविधानिक अधिकार आहे आणि तो तुम्हाला महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी दिला आहे. म्हणून मतदान करताना कुणाला द्यायचा आहे हा तुम्ही विचार करा, कारण बदल हा काळाची गरज आहे. आणि अजून पुन्हा एकदा सांगतोय, ज्या बाजूने चांगला कल असेल ना, जर तुम्हाला खरंच यावेळी बदल करायचा आहे तर ज्याचा म्हणजे ज्याचा चांगला दिसतोय, ज्या पॅनलचा रोज चांगला दिसतोय त्या पॅनलला आपण मतदान करावा. बदल गरजेचा आहे. ना वीस साल, ना पंचवीस साल, ना दहा साल, ना पंधरा साल, ना पाच साल, बदल पाहिजे, नवीन चेहरे घ्या आणि सुंदर असं तुम्ही स्वतःच्या मतानं मतदान करा. कुणाच्या दबावामध्ये किंवा कुणाच्या आदेशाने मतदानासाठी कुणाचाही आदेश नाही. आणि म्हणून तुम्हाला मतदान करते वेळेस विचार करायचा आहे आणि यावेळी पक्का म्हणजे पक्का बदल घडवून आणायचा आणि योग्य पॅनल अशी निवडून द्यायची आहे, हे तुमच्यावर जिम्मेदारी आहे. म्हणून सेवक बांधवांनो, दोन हाताची विनंती आहे की तुम्हाला जो संवैधानिक अधिकार आहे त्या अधिकाराचा दुरुपयोग न करता त्याचा फायदा करून घ्या आणि बदल घडवण्यासाठी तुमचा एक मत कामाचा आहे, योग्य आहे, अमूल्य आहे. म्हणून त्या मताचा योग्य वापर करा आणि योग्य ठिकाणी तुम्ही सिक्का लावाल एवढीच अपेक्षा बाळगतो. आणि कुणाच्या दबावात तुम्ही येणार नाही, कुणाच्या काय म्हणतात त्याला, कुणाच्या दबावात न येता, कुणाच्या आदेशात न येता तुम्ही आपल्या मताने मतदान कराल, कारण की तो मतदान तुमचा संवैधानिक अधिकार आहे. नमस्कार.